नमस्कार सर, स्वागत सर्वांचं आपलं AJ goat फार्ममध्ये सर्वांचं. तर बघा, आपलं विषय हा आहे की फिरस्ती शेळीपालन काही महिन्यांसाठी बंदिस्त होऊ शकतं का? आता तुम्ही म्हणाल ही काय मजाकची जोक मारताय किंवा ही काय नवीन आहे आता, कारण फिरस्ती शेळीपालन 7-8 महिन्यासाठी 5-6 महिन्यासाठी बंदिस्त कसं काय होऊ शकतं आणि ते शेळ्या बंदिस्त राहतील का, खराब नाही होणार का? हा प्रश्न सर्वप्रथम तुमचा असेलच. पण मग हाच टॉपिक आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत आणि सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेलच. तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा शेअर करू शकता. तर बघा, आता सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात काय होतं माहिती आहे का, बाहेर चरायला विशेष म्हणजे जागा नसते. आता माझ्या यात छोटा छोटा व्यवसाय आपला, पण मग गावरान शेळ्या आहे फक्त आपल्या 2-4 लहान मोठे 7-8 आहे. तर मग विषय हा आहे की 4-5 महिन्यासाठी या शेळ्या बंदिस्त होतील का? कारण 2 टाईम सकाळ संध्याकाळ जर त्या शेळ्या रानात चरत असतील आणि 5-6 महिन्यासाठी आपण जर बंदिस्त करेल तर आपला हा प्लॅन सक्सेस होऊ शकतो का? तर बघा कसा सक्सेस होतो, कारण तुम्हाला पुढं मी सविस्तर माहिती सांगतो आणि का बंदिस्त करायचे आहे ते पण सविस्तर सांगतो. तर बघा, आता चालू आहे पावसाळा सध्या आणि आपल्याकडे रानं मोकळे नाही. आता लोकांनी सर्व जेमतेम पेरणी होऊन मालं मोठाले झालेले आहे, त्यामुळं आपल्याला पहिली गोष्ट फिरस्ती शेळीपालनाला जागा नाही चारायला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शेतातले कामं खूप असतात, त्यामुळे शेळ्या सोडायला टाईम नसतो, दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता लोक तणनाशक वापरतायत आणि या तणनाशकमुळं काय होतं माहिती आहे का, शेळ्या आजारी पडतात तणनाशकाच्या गवतानं. कारण आपण जर फिरस्ती रोडच्या कडेनं जरी चारल्यात, लोक म्हणजे रोडच्या कडेनं सुद्धा आमच्याकडे तणनाशक वापरतात, त्यामुळं काय होतं, शेळ्या आजारी पडतात तणनाशकनं, शेळ्यांना हगवण लागते किंवा अजून बरेचसे त्रास होतात. तर परत पोटदुखी असे बरेचसे समस्या होतात, त्यामुळं आपल्याला आपण रोडच्या कडेने सुद्धा शेळ्या चारू शकत नाही, बरोबर. हा दुसरा मुद्दा असतो. आणि 4-5 महिन्यासाठी आपण बंदिस्त होईल का मग, कसं शक्य आहे? तर बघा, शेळ्यांना जर पोटभर खायला असेल वेगवेगळ्या प्रकारचं, सुका चारा असो किंवा हिरवा चारा असो, तर त्या नक्कीच बंदिस्त होतील. कारण त्यांचं जर पोट भरेल असेल तर त्याला बाहेर जायची गरजच नाही पावसात, आहे की नाही. त्यामुळं आपण 5-6 महिन्यासाठी आपण शेळीपालन बंदिस्तच करतो. आणि ह्या वर्षीच नाही तर दरवर्षी आपलं ते काम असतं. पावसाळा जून महिना सुरू झाला की आपलं शेळीपालन बंदिस्त असतं, ते पण नोव्हेंबर, डिसेंबर किंवा सप्टेंबरच्या नंतर आपण जेव्हा जेव्हा शेतं मोकळे होतील किंवा लोक तणनाशक वापरत नसते तेव्हा दिवाळीच्या वेळेस, तर तेव्हा आपलं शेळीपालन परत फिरस्ती करत असतो. तर मग बघा, आपलं फिरस्ती शेळीपालन बंदिस्त करताना अडचणी 2-3 दिवस आपल्या शेळ्या ओरडतात, नंतर मग त्यांना एकदा सवय लागली की त्या मग व्यवस्थित राहतात, पाणीसुद्धा पितात. कारण आपलं 70 ते 80% आपला सुका चारा आहे, तर सुक्या चाऱ्यामध्ये आपण तुरीचा भुसा, मक्काचं पाचट, हिवाळी मक्काची कुट्टी, अजून हरभऱ्याचा भुसा, सोयाबीनचा भुसा असे 3-4 प्रकारचे सुका चारा स्टोअर करून ठेवलेला आहे. तर त्यांना 2-3 टाईम फिक्स आपण एक वेळ सकाळी 6 वाजता, परत 9-10 वाजता, परत दुपारी 2 वाजता किंवा 4 वाजता आणि संध्याकाळी असं 3-4 वेळेस जर आपण सुका चारा दिला तर शेळ्या कशाला फिरतील बाहेर, का वरडतील आहे की नाही, हा विषय असतो. आणि दुपारच्या टायमाला जर पाणी नसेल किंवा पावसाळा नसेल, ओला नसेल चारा, हिरवा चारा, तर आपण एक टायमाला हिरवा चारा त्यांना देत असतो. तर तुम्ही बघू शकता आपल्या शेळ्या कोणत्या खराब झाल्या आहे का, बघा या शेळ्या खराब झाल्या का तर अजिबात नसते, कारण फिरस्ती शेळीपालन बंदिस्त होते ते पण गावरान आपण करून दाखवतो. आपण जे करतो तेच दाखवत असतो. आपण लबाड पाणी काही नसतंय. बघा आपल्या पूर्ण फिरस्ती शेळ्या पूर्ण बंदिस्त आहे, कारण पावसाळ्यात आपल्याला सोडायला जागा नसते, त्यामुळं पूर्ण फिरस्ती. आणि अजून विशेष म्हणजे आपण त्यांना थोडं खुराकात चेंजेस करत असतो, कारण फिरती असल्यामुळे झाडपाला भरपूर प्रमाणात खात असतात ते. आपण मग बंदिस्त केलं तर मग फक्त सुका चारा आणि एकच हिरवा चारा कांडी गवत तेच असल्यामुळं आपण खुराकामध्ये थोडी वाढ केली. त्यातमध्ये तुरीची डाळ, अजून मक्का, सोयाबीनचा भरडा, अजून बरेचसे असे शेंगदाणा पेंड वापरत नाही, डायरेक्ट शेंगदाणे. तर अशा प्रकारचं आपण केलेलं आहे बंदिस्त शेळीपालन, म्हणजे ते पण 5-6 महिन्यासाठी आपण करून दाखवतो. तुम्ही म्हणाल हे शक्यच नाही आहे, असं होऊच शकत नाही, तर तुम्ही डायरेक्टली बघू शकता. आपण याच्यानंतर माझा व्हिडिओ हा फिरस्तीचा किंवा रानात नसणार, फक्त आपला याच प्रकारचा व्हिडिओ असेल. तुम्ही त्यामध्ये आपल्याला बघू शकता फिरस्ती आपण व्हिडिओ. कारण काय होतं माहिती आहे का, लोकांचं कसं आहे, लोकांच्या शेतात कधी गेलं तर लोकं बोलतात आणि बकरी ही एकमेव अशी जाते जिथं जायचं नाही तिथं आदर जाऊन येते आणि लोक शेंडा खाऊन येते. त्यामुळं फिरस्ती शेळीपालन आपण 7-8, 5-6 महिन्यासाठी किंवा 6-7 महिन्यासाठी बंदिस्त करत असतो, ते पण दरवर्षी राहतं आपला हा प्रोग्राम. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपलं बघा, कमेंट करून नक्की कळवा तुमचा अभिप्राय, तुमचं मत काय येतं या गोष्टीवर, आणि दुसऱ्यांनासुद्धा शेअर करू शकता. आणि तुम्हाला जर पावसाळ्यात अशा अडचणी असतील तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बंदिस्त करू शकता आणि व्यवस्थित त्यांचं नियोजन करून त्यांचा खुराक, त्यांचा सुका चाऱ्यावर योग्य नियोजन करून तुम्ही बंदिस्त शेळीपालनसुद्धा करू शकता काही महिन्यांसाठी. आणि तुमच्याकडे रान मोकळं असेल तर बिनधास्त करू शकता. आपल्याकडे आता सध्या उपलब्ध नाही आहे काहीच, त्यामुळं आपलं बंदिस्त शेळीपालन नसते. तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आपल्या शेळ्या कोणत्या खराब झाल्या, जशा उन्हाळ्यात होते तशाच आहे. आता ते लागलेल्या गाभण आहे, त्यामुळं आपण थोडा खुराक त्यांचा कमी आहे, पिल्लांना तर ऑलरेडी खुराक चालूच आहे. तर थांबतो इथेच, बाय बाय, धन्यवाद.